गाईस, आज आपण लोक जात आहोत अल वाहदाला स्वातीची शॉपिंग करायला. सकाळ सकाळी बिचारी बोललेली की मला एकदम गरीब सारखं वाटतंय. तिला नवीन कपडे घ्यायचे होते, घरी घालायला आणि बाहेर घालायला दोन्ही. सो बघूया अल वाहदाला काय मिळतं का. चलो बाय. सो हाय गाईज, आमचं नाव आहे सर्वस्व. माझं नाव Sarvesh आणि माझ्या बायकोचं नाव Swati. आम्ही दोघे आता हल्लीच इथे शिफ्ट झालो आहोत Abu Dhabi ला. तर आमचा आता पुढची जर्नी तुम्हाला बघायची असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आज जात आहोत स्वातीच्या शॉपिंगसाठी Al Wahda मॉलला, जे बेसिकली आपल्या Abu Dhabi मध्येच आहे आणि आम्ही सध्या राहत आहोत कॉर्निशला. सो तिथून मी आता कॅबने चाललो आहे तिथे. सो चला जाऊया तिथे, बघूया स्वातीला काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं आहे. आणि ऑफकोर्स ती एकटीच जॉब करते, मी सध्या जॉब सर्च करतो आहे. आम्ही दोघेही कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट प्रोफेशनल्स आहोत. तिचा जॉब लागला आहे, she is into a consulting firm आणि मी आता जॉब तसाच काहीतरी शोधतो आहे. So let me try my luck over here. आणि तुमचा आशीर्वाद सदाच, तुमचा आशीर्वाद आणि कमेंट जे काही असतील आमच्यासाठी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मग ब्लॉग पुढे बघूया. बाय. आपण अल वाहदाला पोचलो आहे. This is Al Wahda Mall, looks good. So as usual मी पहिले आलेलो आहे. बबलू मला थांबायला लावणार आहे आता. बघूया 5-1 मिनिटात आली पाहिजे ती. तोपर्यंत तुम्हाला मॉल दाखवतो. सो तसे मला पण काही कपडे घ्यायचे होते, पण मी बबलू शेटना सांगणार नाही आहे. बघूया आपलं नसीब आजमावूया. तिच्या मनात असेल तर काहीतरी घेऊन देईल ती. मला पण गरीब सारखी फिलिंग येते. गाईज, आपली बबलू शेट आलेली आहे. हाय बबलू, कसा होता दिवस? बबलू शेट AKA Swati.
चल.
हाय.
काय का काढतो?
व्लॉगिंग चालू केलं ना आता. Will go on YouTube. लोकांना सांग सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा.
आमचं घर याच्यावरती चालणार आहे आता पुढे.
खूप खूप प्रेम द्या.
<laughs> चल, काय घ्यायचंय? काय जोरात बोल.
कपडे. कपडे.
हा चल चल, कुठे?
मॅक्स मध्ये जाऊ.
मॅक्स. चलो चल, मॅक्स फर्स्ट फ्लोअर वरती होतं.
नाही, विचारूया.
चल विचार. बबलू शेठ चुकलेले आहेत, फर्स्ट फ्लोअर नाही सेकंड फ्लोअरला आहे.
म्हणून विचारलं ना.
नेक्स्ट आपण जाऊया मॅक्सला. पप्पांचा फोन आलेला, आता व्हिडिओ कॉल करावा लागणार त्यांना. सो थोडंसं फुटेज तुम्हाला नाही मिळणार. ही आहे बबलू.
बबलूचे कपडे घ्यायला जातोय. बबलूला गरीब सारखं फिलिंग येतंय. बाय. आपण Al Wahda मॉलला येतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींनी मी नेहमी फॅसिनेट होत असतो. आता नेक्स्ट टाइम येणार तेव्हा इथे ट्रॅम्पो पार्कला जाणार आहे. जेव्हा पण मी येतो तेव्हा आयदर हँगओव्हरमध्ये असतो किंवा थकलेला असतो. आज जायची इच्छा होती पण आज तर माझा पाय इंजर्ड आहे. सो बघूया नेक्स्ट टाइम जेव्हा आपण येऊ तेव्हा आपण ट्रॅम्पो पार्कला जाऊ. I am still a kid. She is my mommy and wife. Hi.
Don't bore me यार.
मॅक्समध्ये फायनली पोचलोय आपण. सेकंड फ्लोअरला मॅक्स आहे. इथे सध्या डिस्काउंट चालू आहे. Good collection. आपण फक्त लेडीज सेक्शनमध्येच फिरणार आहोत.
Miss Nirmala to the cash counter, please.
मावशी काहीतरी बोलल्या. काय आवडतंय? बघ बघ लवकर बघ. आताच कशाला इरिटेट झाली? आताशी तर आपण ब्लॉगिंग चालू केलं मॅडम. बघणार. And this is my today's fit check. हे बबलूची बॅग आहे, बबलूचं shopping. So guys, one hack to live a peaceful life over here is, जर समजा तुम्ही डोक्यात तुमचं कन्व्हर्जन रेट सारखं चालू नाही ठेवलं तर तुम्हाला इथे बरेच सारं स्वस्त वाटेल. जसं की 59 दिराम्सला इथे जीन्स मिळते, तेच आपण 59 रुपीजमध्ये विचार केला तर खूपच एकदम कमी आहे. It is like 1990s, 1980s again. अरे बबलू, जर समजा तुला विदाऊट ब्लेझर अलाउड आहे तर तू दररोज ब्लेझर का घालते?
घालावं लागतं यार मला, कम्फर्टेबल नाही वाटत ब्लेझर नाही घातलं तर.
का?
नाही वाटत की हे दिसतं असं तिथे दिसतं.
अरे काय नाही, तुझा फक्त चेहरा दिसतो आणि तोच एकदम कातील आहे.
तर तुला ना रे, सगळ्यांना नाही.
अरे पुढचं नव्हतं बोलायचं ना. <laughs> सो गाईज, आता आपलं शॉपिंग झालेलं आहे आणि फायनली 27 कपडे ट्राय केल्यानंतर आपण ह्याच्यातले काही फायनलाइज करणार आहोत. बघूया काय फायनलाइज करते बबलू. हे राईट साईडला ठेवलेले फायनलाइज्ड आहेत. अच्छा, काढलेले आहेत. 27 पैकी राहिले तेवढेच, त्याच्यातले पण अजून काढले जात आहेत.
28 पेक्षा जास्त ट्राय केले मला. 28 पेक्षा जास्त ट्राय केले.
270 ट्राय केलेले बबलूने.
नाही, एवढं पण नाही.
27 ±20. हो, तरी अजून चपला राहिल्यात.
नाही,
बस
त्या दोन म्हणतो असतो घ्यायचे.
लावले तर आहेत त्यांनी विकण्यासाठीच. आपण तू सांग कितीचा फायनल टोटल असेल? किती आहेत?
350 पर्यंत.
किती आहेत? 6 शर्ट्स.
सहा नाही, म्हणजे एक स्कर्ट आहे, एक टॉप आहे आणि एक पॅन्ट आहे, एक ट्राउझर आणि तीन टॉप्स एक्स्ट्रा.
ओके, 350.
350, 400. फोन घेतला.
माझं पण एस्टिमेट अराउंड 300च आहे.
हा, कॉपी कॅट पकड.
बघूया कोण जिंकतं. सो गाईज, बहती गंगामध्ये मी पण हात धुवून घेतलेले आहेत. माझी पण चांदी झालेली आहे. 2 टी शर्ट मिळालेत मला, 19 दिरामचा एक. येतच चाललेत, येतच चाललेत.
अरे, एवढंच नाही, 27 दिसणार.
एवढेच आहेत गाईज 270 पैकी. सो हिचा एस्टिमेट होतं 350 दिराम. आपण कुठे दिसतंय?
204.
204ला पोचलोय. अजून 4-5 कपडे राहिले. Let us see who wins. जो जिंकणार त्याच्याने काही फरक नाही पडणार, बबलूलाच पैसे भरायचे.
Buy one.
तो आता लास्ट राहिलाय. We have reached 297 and the final is 346. शाबाश, congratulations. ये. सो गाईज, बबलू शेटचा गेस होतं 350, माझा गेस होतं 345. सो मी जिंकलेलो आहे.
तुझा गेस होता 300. खोटं बोलतोय हा.
मा व्लॉग मा रूल्स मा कसम. बाय. सो गाईज, फेब्रुवारी मंथ पण चालू झालेला आहे आणि सगळीकडे नुसते बदामच बदाम दिसत आहेत. हा आमचा टोमॅटो.
जय बजरंग बली.
<laughs> चला आता घरी जाऊ. बाय.
भूक लागली आहे, बाय.
सो गाईज, गोंडूची शॉपिंग झालेली आहे. गोंडू खुश?
येस.
346 दिरामची. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आईचा व्हिडिओ कॉल
आईचा व्हिडिओ कॉल पण आलेला आहे.
बोलूया.
हां, <laughs> बाय.